नमस्कार मैत्रिणींनो, मकर संक्रांती हळदी कुंकवासाठी खास असे छोटे सुंदर सोपे उखाणे, सहज पाठ होणारे हे उखाणे आहेत. हे उखाणे तुम्ही कुठल्याही कार्यक्रमामध्ये घेऊ शकता. तुम्हाला जर हे उखाणे आवडले तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. चला तर उखाणे बोलायला सुरुवात करूया. पहाटेच्या वेळी उमलते गुलाबाची कडी, पहाटेच्या वेळी उमलते गुलाबाची कडी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. समुद्राच्या किनारी येतात उंच उंच लाटा, समुद्राच्या किनारी येतात उंच उंच लाटा, रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. देवाची करणी नारळात पाणी, देवाची करणी नारळात पाणी, राव माझे राजे मी त्यांची राणी. श्रीकृष्णाने सांगितली भगवद्गीता, श्रीकृष्णाने सांगितली भगवद्गीता, राव माझे राम मी त्यांची सीता. सूर्याला आग आहे चंद्राला डाग आहे, सूर्याला आग आहे चंद्राला डाग आहे, राव माझ्या हृदयाचा एक भाग आहेत. पेटी वाजे तबला वाजे मधुर वाजे बासरी, पेटी वाजे तबला वाजे मधुर वाजे बासरी, रावांचे नाव घेते सुखी आहे मी सासरी. पायात घातली जोडवी गळ्यात घातलं डोरलं, पायात घातली जोडवी गळ्यात घातलं डोरलं, रावांचं नाव माझ्या हातावरच्या मेहंदीत कोरलं. बकुळीचे फूल सुकले तरी जात नाही सुगंध, बकुळीचे फूल सुकले तरी जात नाही सुगंध, रावांसाठी माहेर सोडले तरी तुटले नाही ऋणानुबंध. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. तुम्हाला जर हा उखाण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, त्याबरोबर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन उखाण्याच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया एका छानशा उखाण्याच्या व्हिडिओमध्ये.